हरतालिकाची कहाणी मराठी पौराणिक कथा. चला तर आज आपण पाहूया मराठी पौराणिक कथा. जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असल तर मला सांगा. आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले? जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातला पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस, ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख, अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे. म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मात्र मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली आणि नारद मुनी तेथून निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस, महादेवाशिवाय मला दुसरा पती नको आहे असा माझा निश्चय आहे. असे असूनही माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. यासाठी काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं तुला घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर तुला एक नदी दृष्टीस पडली.
त्या नदीजवळ एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापित केलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं तिथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मान्य केली मी व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू मैत्रिणींसह विसर्जन केलीस व त्याचे पारायण केलेस. तितक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितली. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं आणि तुला घरी घेऊन गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असे म्हणतात.